श्री स्वामी समर्थ मित्रांनो, माझ्या चॅनलवरती तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण विवाह सेवा बघणार आहोत. ज्यांचे विवाह जुळत नसेल, तोंडापर्यंत लग्न येऊन मोडत असेल किंवा मुलगा पाहून गेल्यावरती नकार देत असेल तर यासाठी ही सर्वात प्रभावी सेवा आहे. तर ही सेवा तुम्हाला मनोभावे केली तर नक्की त्याचं फळ मिळेल. तर रोज सकाळी तुम्हाला रुक्मिणी स्वयंवर पोथी वाचायची आहे व ते स्थळ बदलू नये. नव्वद दिवसाची ही सेवा आहे. नव्वद दिवस तुम्हाला एकाच जागी ते रुक्मिणी स्वयंवर ही पोथी नव्वद दिवस तुम्हाला त्याचं वाचन करायचं आहे. त्यानंतर एकवीस मंगळवार, एकवीस मंगळवार तुम्हाला गणपतीचा गणपतीला नागवेलीच्या एकवीस पानाचा हार अर्पण करून गुड खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. एकवीस मंगळवार करायचा आहे तुम्हाला. त्यानंतर आहे अकरा अकरा संकष्टी उपवास करून चंद्रोदयवेळी मातीच्या गणपतीची पूजा करून दुसऱ्या दिवशी तुळशीमध्ये त्याचं विसर्जन करायचं आहे. हे तुम्हाला अकरा संकष्टीला करायचं आहे. त्यानंतर ते तुळशीमध्ये विसर्जित करायचं आहे. त्यानंतर एक ते दोन इंचाचे स्वतःला जमेल तशी बनवून त्याचा स्वतः तुम्हाला पूजा करावी व दुसऱ्या दिवशी तुळशीत किंवा अप अपित अपवित्र झाडाच्या मुळाशी विसर्जित करायचं आहे. याचा तुम्हाला चांगलाच अनुभव येईल. तुम्ही लक नक्की तुमचं लग्न जोडून येईल. त्यानंतर सोळा सोमवार, सोळा सोमवारचं व्रत करायचं आहे. त्यानंतर एकवीस सोमवार शंकराच्या मंदिरात जाऊन एकवीस बेल पांढरी फुले वाहून दही भाताचा नैवेद्य ठेवायचा आहे. यामध्ये उपवासाची गरज नाही. मनपसंत विवाहासाठी हा सर्वात प्रभावी उपाय आहे. एकवीस बेलपानांना चंदन लावून शिवपिंडीवर वाहायचे आहे. ते पण तुम्हाला अकरा सोमवार करायचे आहे. त्यानंतर आहे सात शुक्रवार. सात शुक्रवार तुम्हाला देवीला ओटी भरायची आहे, शृंगारसहित अर्पण करायची आहे. त्यानंतर एकवीस गुरुवारी गुरुस्थानी प्रसाद फळे द्यावी द्या द्यायचे आहे. एकवीस गुरुवारी तुम्हाला फळाचं दान करायचं आहे. तो म्हणजे प्रसादाप्रमाणे तुम्हाला त्याचं दान करायचं आहे. त्यानंतर पाच पौर्णिमेला कुलदेवतेचे दर्शन घ्यायचे आहे. पाच पौर्णिमेला कोणत्या पण देवस्थानी जाऊन तुम्हाला कुलदेवतेचे दर्शन घ्यायचे आहे. जिथे देवस्थान म्हणजे देवीचे जिथे मंदिर आहे तिथे तुम्हाला पाच सोम पौर्णिमेला दर्शन जाऊन तिथे दर्शन घ्यायचे आहे. तर असे अनेक उपाय जसे की इष्टदेवतेला असेल तसाच उपाय तुम्हाला इथे सांगितलेला आहे. त्यानंतर पाच कवडी, पाच कवडी घेऊन त्यांना गंध लावून हळद कुंकू लावून छोट्याशा एका लाल कपड्यात बांधून ती पुडी कोणत्याही फळं धरण्यात झाडाला बांधायची आहे.
पौर्णिमेला संध्याकाळी करायचे आहे. दोन ते तीन महिन्यात लग्न नक्की जमेल. आणि कवडीची पुडी बांधायला जाताना येताना बोलू नये, मागे वळून पाहू नये, कारण की त्याचा प्रभाव कमी होतो. त्याच्यामुळे तुम्हाला सरळ जायचे आहे आणि सरळ यायचे आहे. त्यानंतर गुरुचरित्र पारायण, सात गुरुचरित्र तुम्हाला पारायण इथे करायचे आहे, ते पण संकल्पयुक्त. तुम्हाला संकल्प तिथे कसा मांडायचा आहे की माझं लग्न लवकरात लवकर जोडू द्या हे स्वामीराया, मी त्याच्यासाठी इथे संकल्प करते आणि तुमचं पारायण सुरू करते, असा तुम्हाला तिथे संकल्प करायचा आहे. त्यानंतर एक श्रीपाद वल्लभ पारायण, श्रीपाद वल्लभाचं तुम्हाला पारायण करायचं आहे. त्यानंतर एक नवनाथ पारायण करायचं आहे. त्यानंतर अकरा वेळा सिद्धमंगल स्तोत्र करायचं आहे. अकरा वेळा सिद्धमंगल स्तोत्र कर झाल्यानंतर घोरअष्टक स्तोत्र वाचायचं आहे, तेही रोज एकवीस वेळा. त्यानंतर गणपतीची सेवा, गणपतीची सेवा मंगळवारीपासून सुरू करायची आहे. संकष्टीला केली तरी चालेल, पण मंगळवार दिवस हा संक गणपतीचाच असतो, त्याच्यामुळे मंगळवारी पण केली तर चालेल. त्यानंतर श्रीयंत्रावर श्रीसूक्त सात वेळा, पुरुषसूक्त सात वेळा आणि दुर्गा सप्तशतीचे एकवीस पाठ, एक पाठ एक मंगळवारी किंवा दुसरा पाठ शुक्रवारी, असं एकवीस पाठ तुम्हाला करायचे आहे. इथे तुम्ही मंगळवारी पण सुरू करू शकता, शुक्रवारी पण करू शकता. तुम्हाला एकवीस पाठ पूर्ण संपूर्ण करायचे आहे. त्यानंतर मल्हारी सप्तशतीचे एकवीस पाठ तुम्हाला एकवीस रविवारी करायचे आहे. तर अशी ही सर्वात प्रभावी सेवा होती. तुम्हाला विवाह जोडायसाठी खूप त्रास होत असेल तर तुम्ही ही सेवा नक्की करा. तुम्हाला नक्की नक्की शंभर टक्के याचा लाभ होईल, ह्या माझा विश्वास आहे, हा स्वामी समर्थाचा विश्वास आहे. तर भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉन क्लिक करा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.